तर मित्रांनो, उशीर खूप झाला जेवणाला, अजून जेवण झालेलं नाही.
हो राहिले, थांब आता.
अंधार अंधार पडत आहे.
किती अंधार पडतोय, आपण खावता.
<coughs> जंगलाचा रस्ता आहे आणि आपण खूप लांब आहोत जंगलातनी. त्याचे मासे घेऊन टाका ना रे.
दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, तीन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चालू आहे मासे पकडण्यासाठी, तेही गळानेच. तर बघू शकता, बरेच दिवस झाले आपण रेसिपीसुद्धा जंगलात बनवलेली नाही आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. बघू शकता सर्वकडे घनदाट झालं आहे जंगल. तर आपण नदीच्या जवळजवळ आलो आहे. तर मित्रांनो, आज एक म्हणजे आपली रेसिपी तिकडेच होईल आणि आपण मासेही तिकडेच पकडणार. आज मासे वगैरे घरी आणणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. तर आपल्यासोबत आहेत ही आपली गँग, बघू शकता.
Hi guys. Hi guys.
Hi guys.
तो देख सकते हैं हम जा रहे हैं नदी को फिशिंग करने के लिए. तर पाहू शकता, हे आमचा बबलू आणि हे सुरत बाळा, हे अंक्या आणि हे बाळा. तर आपण जाऊ त्या नदीला.
बघू शकता घनदाट जंगल राहिले. तर फायनली मित्रांनो, आपल्याला इथे एक स्पॉट भेटला मासे पकडण्यासाठी. म्हणजे इकडून नदीला पाणी भरपूर आहे आणि या ठिकाणी तुंबा आहे. तर आपण या ठिकाणी टाकणार. तू कुठं टाकायला रे? तिकडे जातो सूरज, तू कुठं जातो?
गेलो का नंबर
इथं नाही थांबत, तिकडे टाका लागते. इथं दोघे तिघे जण इकडे टाकणार, बाकी तिकडे जाणार.
गेला मग उडाल पण
अडकते रे तिथं. सोललं का रे बोले? सोललं का? हो दे खेकडा ह्याच्यातून काढला.
हो.
मस्त साईजचा आहे.
एवढा मोठा तुला काय मजा काय का पण हरवलं?
हे घे बोलल्या. तर मित्रांनो, आपण वरती जाणार कारण आपल्याला तिकडे मासे लागत नाही, म्हणजे जागा नाही टाकण्यासारखी. काहीतरी लागलं वाटतंय. भागड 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 आहे रे. चांगली तरी छोटी साईज आहे, जास्त मोठी नाही. अभि
हा.
तर मित्रांनो, फक्त आपल्याला गळाला एवढेच मासे लागले आणि एक खेकडा पकडला. तर आता आपण एवढ्याचीच रेसिपी करणार, कारण आज जे मासे आहेत ते खूप कमी लागले आणि भूकही लागली.
पाणी गरम.
त्यासोबत राईससुद्धा घेऊन आला सुनीलनं.
लाकडं मोडला, लाकडं मोडला.
आधी राईस घालणार, नंतर त्याला रस्सा करणार, रस्सा करून तसाच आपण दाबणार, फिरणार, पिणार <laughs> आणि जाणार घरी. तर मित्रांनो, लक्ष्या लाकडं मोडतोय गोट्याने, कारण पूर्ण ओलेच लाकडं आहेत, लाकडंच भेटत नाही आणि आपला विस्तू काय पेटत नाही. याने राईस घातलाय. <laughs> पायावर येईल. अरे लागला, लागलं काय? <laughs> बबल्या आणि अंक्या तिकडे लाकडे आणण्यासाठी गेले, पण लाकडं काय वाळीले भेटत नाही, ओले ओलेच लाकडं आहेत.
बे मर्राच व्हायला बे हे भेटत
धुपळच होत आहे. तर मित्रांनो आता बनवणार आहेत रेसिपी. जे थोड्याफार माश्या भेटल्या त्याची रेसिपी बनवणार, कारण भूक खूप लागली आणि उशीरही खूप झाला आहे.
सूर्या फोडून टाकतो.
रस्सा बनवा आज. <coughs> मासे तर भेटणार नाही, तरी पण सापडले, फक्त दोघं तिघ तिघापुरते सापडले होते आपल्याला.
माणसाने धुवून आण रे ते.
अभी त्या मायला का मरायला का टाक. दोन आणल्या पेस्ट. विस्तू फुकरे एक एक आणखी विस्तू फिक. एक प्रॉब्लेम, फक्त विस्तू पेटत नाही, कारण सर्व लाकडं ओलेच आहेत.
असं काय
कसा बसा राईस घातला.
असं असं आरामशी आरामशी, एवढं जोरात नाही रे, आरामशी आरामशी कर पगले. हा तसं तसं इस्तू लागते
हम्म.
त्याच्यात.
बबल्याने घरूनच आणले ते मसाले काही,
ते पंचवीस आली पुढे
आणि आणि आपण दुकानातून घेतलेत काही. आज आपल्याला मासे मिळाले नाही, मिळाले पण खूप कमी मिळाले.
पण टाक
चटणी तिखट आहे बबल्या,
थोडं टाक.
थोडं टाक पाणी. हां
जरासं जरासं
हा मसाला, खोबरं टाकलं का रे?
हो
अजून चटणी राहिली. मसाले भरपूर झाले रे.
थोडंसं टाक पण. बस
हां हां बस
चटणी टाका.
चटणी टाक टाक.
खंडन पडले
चटणीला तळू दिलं नाही आपण.
आहेत कोणती चटणी कोणत्याची गेली रे?
हेच लाल झालं नाही,
मसाला रे जास्त झाला का?
हेच झालं ना तीन काय
हा
कोणते झालं तर
सगळी गिरवीच आहे ही, आणि मासे खूप कमी आहेत. कुठे रे मासे बाळा? मासे फक्त एवढेच आहेत आणि पूर्ण गिरवी गिरवी जास्त झाली.
एक दोन तीन चार पाच सहा सात दोन.
सुहाना अजून राहिलाच का सुहाना?
बस ते वरून टाक.
तर मित्रांनो आता येणार आहेत पाच किलो मासोळ्या. <laughs>
अरे अरे अरे.
बस.
या.
हा
मिस्टरांना एकच लागला.
हो, स्टार्टिंगलाच लागला एकच मासा मिस कटा. नको
तोच पत्रा झाला याच्यात.
टाका माटे पाणी.
पडू दे मग त्याला.
मसाला घ्यायचा की त्याच्यातला आपण.
मीठ टाकलं तरी भारी लागते ते.
बस.
अम्मा वहीं पे आ जाऊंगा.
तू काहीच नाही आणलं का? जुरण बी केलं नाही?
तिघं खायला.
हा, तर मित्रांनो आता करतो आपण जेवण.
ठीक है, खायला.
ते एक पीस घे खेकड्याचं.
खेकड्याचं लेग पीस दे त्याला. नंबर एक बघू का मी टेस्ट करून.
तुम मेरे जरा मागव आहे. मेरे बिना.
गरम आहे रे.
बरोबर.
हम्म सुरजा कपडे तर घालायचे रे. हा
नाही घातलं.
कसं झाले रे? भारी लक्षा बळा
एक नंबर.
हा एक नंबर.
सुरजा.
भाजी दोन नंबर
एक नंबर.
एक नंबर.
होतच नाही का?
हाय गाईस, या खायला खेकड्याचा पाय.
खेकडा एकच भेटला आणि मासे सुद्धा खूप कमी भेटले यावेळेस.
हे वाटून वाटून खायलो.
बाळा चपात्या गरम करतोय.
बाबा फाड रे बाळा, गरम चपाती झाली का?
कोणी पण फाडू दे. आता पण चिरकी कडकत झाली जेवायचं वगैरे कर कर.
जेवण.
जर
चपाती होय जवळच्या भाकरी झाली म्हणते ती.
गरम गरम खा, मजा येते बबलू. हो भाजारी भाजारी. हे बघ कडकड दाखव तुला.
तर मित्रांनो उशीर खूप झाला जेवणाला, अजून जेवण झालेलं नाही.
हो राहिले थांब आता.
अंधार अंधार पडत आहे.
किती अंधार पडतोय आपण खावता.
<coughs> जंगलाचा रस्ता आहे आणि आपण खूप लांब आहोत जंगलातनी.
आल्याशिवाय दहाच राय.
त्याचे मासे घेऊन टाका ना रे.
दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, तीन किलोमीटर,
काय म्हणला?
तीन किलोमीटर हा म्हणलं दूर.
तीन किलोमीटर पूर्ण जंगलाचा रस्ता आहे, भयानक चिखलाचा रस्ता. सूर्याचं तर काहीच खरं नाही.
अरे घेऊन मायला असं कसं
अबे
काय
नानू खरं नाही घाबरा.
हा
हाय रे,
पेट्रोल म्हणजे माय.
मासे जास्त सापडले ना, पण मासे कोणीच खात नाही, रस्ताच खात आहेत.
रस्सा तर भयानक झाला.
रस्ता भयानक झाला, मस्त झाला, मसाले भरपूर होते ना.
हा.
दोन नंबर.
थोडी तिकट झाली.
हा तिखट झाली थोडी, गरम असल्यामुळे लागत असेल.
चालू होत नाही त्याला.